कोल्हापुरात पत्रकारांना जिल्हापोलीस प्रमुखांची धक्काबुक्की. ब्रॉन्झ पदक विजेता स्वप्नील कुसाळेच्या कोल्हापुरातील स्वागत मिरवणुकीप्रसंगी पोलिसांनी मीडियामधील व्हिडिओग्राफर, फोटोग्राफर यांना प्रचंड धक्काबुक्की केली. यामध्ये स्वतः जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी एबीपी माझाचे व्हिडिओग्राफर निलेश शेवाळे यांना हातवारे करत दिलेली धमकी आणि इतर पोलिसांनी सकाळचे फोटोग्राफर BD Chechar यांना केलेली धक्काबुक्की निषेधार्ह आहे. पोलिसांची अशी अरेरावी असेल तर मीडियानं काम कसं करायचं, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. Anvestion Live न्यूजसाठी कोल्हापूरहून मारुती गायकवाड.